नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat dot कॉमच्या या विशेष मुलाखतीत तुमचं स्वागत आहे. आपल्यासोबत मराठा आंदोलक manoj jarange patil आहेत. आज नेमकी त्यांची मुलाखत घेण्याचं कारण म्हणजे तुम्हाला आठवत असेल की दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा जी आर काढला. ही मनोज जरांगे पाटलांची प्रमुख मागणी होती आणि त्यानुसार मराठवाड्यामध्ये ज्यांच्याकडं हैदराबाद गॅझेटियरनुसार कुणबी नोंदी आढळत असतील आणि त्या नियमात बसत असतील तर त्यांना ओबीसी प्रमाणपत्र अर्थात कुणबी प्रमाणपत्र जारी होतील. कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा असे प्रमाणपत्र ते जारी होतील असा तो जी आर आहे आणि ज्यामध्ये एक पद्धती ठरवली गेलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही हे जाहीर केलं होतं की आम्ही नव्यानं कोणाला आरक्षण दिलेलं नाही आहे या जी आरच्या माध्यमातून. ज्यांच्याकडे पुरावे आहेत आणि ते पुरावे नियमात बसणारे असतील तर त्यांना त्यानुसार कुणबी किंवा मराठा कुणबी, कुणबी मराठा ही प्रमाणपत्र दिली जातील आणि त्या भूमिकेवरती आतापर्यंत तरी राज्य सरकार ठाम आहे. पण आता एक नवीन वाद पुढे आलाय, तो म्हणजे गेल्या दोन महिन्यांमध्ये साधारणतः केवळ अठ्ठ्याण्णव प्रमाणपत्र सॉरी प्रमाणपत्र ही जारी झालेली आहेत आणि हा आकडा कमी आहे. ज्या मोठ्या प्रमाणात लोकांनी अर्ज केले होते त्यानुसार जर का आकडा मोठा व्हायला पाहिजे होता, पण तो अठ्ठ्याण्णवच असेल तर मग काय होतंय अशी एक शंका मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केलेली आहे. आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील आहेत. मनोज जरांगे पाटील, सरकारनं दोन सप्टेंबरचा जी आर काढला होता, तुम्हाला काय शब्द दिला होता? हैदराबाद गॅझेटियरनुसार मराठवाड्यामध्ये मोठ्या संख्येनं ज्यांना असं वाटत होतं की आमच्या नोंदी ह्या हैदराबाद गॅझेटियरमध्ये असतील, कारण निजामाच्या हैदराबाद स्टेटमध्ये मराठा समाज सुद्धा ओबीसी लिस्टमध्ये होता आणि कुणबी सुद्धा हा ओबीसी लिस्टमध्ये होता. मराठा कुणबी दोघेही ओबीसी लिस्टमध्ये असल्यामुळे त्या नोंदी तिकडेच राहिल्या. पण जेव्हा हैदराबाद संस्थानमधला मराठवाडाचा भाग हा आधी मुंबई प्रांतात आणि नंतर महाराष्ट्रामध्ये आला तेव्हा मात्र मराठा हे खुला वर्गात होते आणि ओबीसी मध्ये फक्त कुणबी होते. तर काहींचं असं म्हणणं आहे की आम्ही मूळचे कुणबीच आहोत म्हणून आम्हाला मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी प्रमाणपत्र मिळावेत. येस सर, सरकारने तुम्हाला काय शब्द दिला होता दोन सप्टेंबरच्या जी आर मार्फत?
आवाज येतोय का?
हो हो येतोय येतोय.
आवाज येतोय?
हो येतोय, बोला.
आम्हाला हा जो जी आर काढला तो हैदराबादच्या गॅझेटियरच्या नुसार जी आर काढलेला आहे.
हम्म
त्यामुळे मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी. आता कोणी गैरसमज पसरतील, विनाकारण काहीतरी आता वाद उफाळून आणतील, परंतु मराठा समाजाने शांत राहून विश्वास ठेवावा, गैरसमजावर विश्वास ठेवू नये. मराठवाड्यातला सगळा मराठा समाज हा हैदराबादच्या गॅझेटियरनुसार कुणबीत जाणार आहे, त्यात काही दुमत नाहीये. पूर्वी पाऊस पडला होता, अतिवृष्टी झाली होती म्हणून सरकारनं सांगितलं होतं की गाव लेवलच्या समित्या गठीत करायच्या राहिलेल्या आहेत. त्याच्यानंतर मध्ये यांना परत या राजकारण्या लोकांना निवडणुकीचा नाद लागला, <clears throat> त्यांनी जास्त लक्ष हे निवडणुकीला दिलं होतं सरकारनं, त्यामुळे ते मागं विषय पडला होता. परंतु माझं मराठा समाजाला सांगणं आहे की बघा, आपल्यालाच आपल्यावरती विश्वास ठेवावा लागेल गरीबाला, आणि गरिबांनी दुसऱ्यावरती विश्वास ठेवून आपले चलबिचल होऊ द्यायची नाही, गैरसमज आपल्यात होऊ द्यायचा नाही. कारण आपण खूप चटणी भाकरी खाऊन हातावरती जगतोय आणि समाजाला आरक्षणाचा विषय आणि आरक्षण मिळवून देतोय. आतापर्यंत खूप प्रमाणपत्र मिळालेले आहेत. जे आर नुसार अठ्ठ्याण्णव महिने मिळाले ना, हा सुद्धा खूप महत्वाचा प्रश्न आहे. खूप मिळायला पाहिजे होती हे मलाही माहिती आहे, परंतु अठ्ठ्याण्णव होईना मिळालेत ना गॅझेटियर नुसार. म्हणजे याचा अर्थ असा आहे की हळूहळू हळूहळू सगळ्यांना मिळतील. का गडबड केली आणि का हा विषय कुणी उकरून काढलाय मला नाही माहिती, पण हा अचानकच आजच का विषय उकरून काढला गेलाय हे माहित नाही. हा, ही गोष्ट खरी आहे, तीन साडेतीन महिने झाले, हो द्या ना, हो द्या, काय होत नाही. तीन साडेतीन महिने झाले तरी साठ साठ सत्तर सत्तर वर्ष आपल्याला सगळ्यांना घुमिले, आपल्याला काही मिळू दिलेलं नाहीये. हळूहळू कोयना मिळायला लागले ना, एक दिवस सगळ्या मराठ्यांना मिळणार आहे. उदाहरणार्थ म्हणून जाधव साहेब तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला लोकमत चॅनलच्या माध्यमातून सांगतो तुमच्या की आपल्या खेड्यात एक म्हण आहे, नुसती जमीन आहे पण ती नावावर नाही. नुसती जमीन असून काय उपयोग नाही, मग ती नावावर असायला पाहिजे आपल्या. तशी आता ती नावावर झाली आपल्या, ती पडत का असाना, आपण आज उद्या ती नीट करू, तिच्यात पेरू, वर्षाने पेरू, सहा महिन्याने पेरू, दोन महिन्याने पेरू, महिन्याने पेरू, नावावर असणं खूप गरजेचं असतं. म्हणजे ती हक्काची होती आपल्या. तसंच गॅझेटियरचं आहे. गॅझेटियर नुसतं होतं फक्त आपलं, त्याचा जे आर नव्हता. आता त्याचा जे आर निघालाय, म्हणजे ते हक्काचं झालंय, आता रजिस्ट्री झाली आपली, त्यामुळे आपल्याला काय ताण राहिलं नाही. हे बघा, एकोणीसशे चौऱ्याण्णव ला ओबीसीला आरक्षण दिलं गेलं, हे आता पंचवीस तीस वर्ष झाले त्या विषयाला. आज सुद्धा ओबीसीचे लोक त्याच्यावर कुणबी प्रमाणपत्र काढतात. तसं हे आता चंद्रसूर्य आहे तोपर्यंत आपल्याला सुद्धा गॅझेटियर हैदराबादचं जी आर झालेलं आहे. त्यामुळे ताण नाही घ्यायचा, हळूहळू हळूहळू सगळे जातील. कारण खूप जळणाऱ्याची संख्या माझ्या गरीब मराठ्यांवरती जाधव साहेब खूप आहे, खूप आहे. त्याच्यामुळे आपणच हुशारीनं चाललं पाहिजे. आपण अर्ज केले, काही करणार आहेत. आता खरी खोट कुठं आहे, जे आजचा विषय काढला गेला मीडियाच्या माध्यमातून, की गाव लेवलवरती समित्या गठीत केल्या नाहीत, त्याच्यामुळे गोरगरीब अर्ज करत नाहीयेत आणखी, कारण त्यांना माहितीच नाही हो अर्ज कुठं करायचा. ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी अर्ज केलेत, तहसीलदाराकडे गेले, एडीएम कडे गेले, गावात गेलेत. परंतु तहसीलदार काय म्हणले साहेब त्यांना की आम्हाला सरकारने आणखी आदेशच नाही दिले. हा, मग लोक अर्ज करणार कसे? तुम्ही गावागावात समित्या गठीत करा. मी लोकमतच्या माध्यमातून, जाधव साहेबांच्या माध्यमातून सरकारला सांगतो की मराठ्यांनी तुम्हाला जर बघायचंच असेल अर्ज करायचे तर तुम्ही गावागावात शिबिर लावा आणि तुम्ही सांगा जे हैदराबाद प्रमाणे अर्ज कर, हैदराबादच्या गॅझेटियर प्रमाणे जो जी आर काढलाय त्याप्रमाणे जो अर्ज करेल त्याला आम्हाला कोणी प्रमाणपत्र द्यायचा अर्ज करा. आम्ही अभियान या या तारखेला या या ठिकाणी लावायला लागलो. तुम्हाला इतकी गर्दी दिसेल की ढिगची ढिगच पडते ना अर्जाचे तुमच्या, परंतु तुम्ही समित्याच गठीत नाही केल्या सरकारनं जाणून बुजून, मुद्दाम तुम्ही दिरंगाई करताय त्या विषयात.
आणि लोकांना कुणबी प्रमाणपत्र देत नाहीयेत. त्यामुळे समिती अधिगठित केल्याशिवाय गावागावातल्या तहसीलदारला आदेश मुख्यमंत्र्यांनी, विखे साहेबांनी आदेश दिल्याशिवाय लोक अर्ज करणार नाहीत.
हम्म.
आणि त्यांनी आदेश दिल्यावर अर्ज केला की ताबडतोब कोणी प्रमाणपत्र मिळत. उगाच गैरसमज पसरू नये ना, जे अचानक
हम्म. ह्या दोन सप्टेंबरच्या जी आर मध्ये जे म्हटलेलं आहे की समिती, गाव पातळीवरची समिती ज्यामध्ये तलाठी, त्यानंतर ग्रामविकास अधिकारी, तसंच तुमचा उपविभागीय कृषी अधिकारी म्हणजे कृषी अधिकारी, तर अशा तिघांची ती समिती असेल तर या समित्या सरकारने गठीत करायला पाहिजे होत्या गाव पातळीवर, त्या झालेल्या नाहीत, तहसीलदार मार्फत होत्या.
गैरसमज माझ्या मराठा समाजात तुम्ही पसरू नये आणि विसरू नये. आणि कृषी हा हो, ते हे मग नाव ठेवायला पाहिजे होतं. जर गावागावात ह्या समित्या नेमलेल्या असत्या आणि अर्ज नसते आले तर मग नाव ठेवायला पाहिजे होतं. परंतु गाव लेवलवर ग्रामसेवक, तलाट्याची, गाव लेवलच्या कृषी अधिकाऱ्यांची समितीच गठीत नाहीये. लोकांनी अर्ज कुठं करायचे? तहसीलदाराकडे जावं तर ते म्हणतात आम्हाला आदेश नाही आले. हा, मग अर्ज घेऊन लोक माघारी यायला लागले. मग कसे
अ, जरांगे पाटील, माझा एक प्रश्न हाही आहे की या संदर्भामध्ये
आता हा विषय डायरेक्ट विखे साहेबांच्या कोर्टात जातोय हा विषय.
हा
आता त्यांनी दोघ
हा हा
त्या दोघांनी आता ना सूचना द्यायला पाहिजेत, आदेश तातडीनं करायला पाहिजे की हैदराबादचं गॅझेटियरचा जी आर आम्ही काढला त्याप्रमाणे तर तुम्ही तातडीनं त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. ते आदेश सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना द्यायला पाहिजेत आणि गाव लेवलच्या समित्या गठीत करायला पाहिजेत. बघा तुम्ही किती अर्ज येते.
बरं, एक दुसरी दुसरी बाब अशी आहे की पॅरलली मुंबई हायकोर्टामध्ये जो खटला सुरू आहे त्यामध्ये सुद्धा या बाबीवरती, या जी आर वरती स्टे आणण्याचा प्रयत्न केला होता, पण तिथे राज्य सरकारने भूमिका मांडली की आम्ही काही आरक्षण दिलेलं नाहीये, ज्यांच्या कुणबी ग्राह्य ठरतील, वैध ठरतील त्यांना ते प्रमाणपत्र मिळतंय कुणबीचं किंवा मराठा कुणबी कुणबी मराठाचं. तर हायकोर्टात ते काही टिकलं नाहीये. म्हणजेच दोन सप्टेंबरचा जी आर हा कंटिन्यू आहे. फक्त गाव समित्यावरती समित्या नसल्यामुळे आणि लोकांमध्ये जनजागृती नसल्यामुळे अर्जदारांची संख्या कमी आहे असं काही कानावर आलंय?
नाही नाही, लो लोकांमध्ये काही अडचण नाहीये. लोकांना जनजागृती झालेली आहे, लोक सुद्धा जागरूक झालेले आहेत मराठीचे. फक्त अर्ज करायचा कुठं सांगितलं सरकारनं तर त्यांनी सांगितलं आम्ही गाव लेवलवर समिती गठीत करतो. आता जर गावागावात एकदा माहीत झालं समिती गठीत झाली आणि या तलाट्याकडे या ग्रामसेवकाकडे आपल्याला अर्ज करायचा तर लोक अर्ज करतील ना. किंवा जर ते म्हणले तहसीलला अर्ज करा सरकार जर, तर लोक तिथं अर्ज करतील ना. पण तहसीलदाराकडे गेलं पुन्हा तिथंच विषय येतो जाधव साहेब.
हम्म.
तहसीलदाराकडे गेलं तर ते सांगतात आम्हाला वरून आदेश नाही. गावात कोणाला म्हणायचं तर गावात समित्या गठीत नाहीत. अर्ज द्यायचं कोणाकडं?
ही प्रॉब्लेम सरकारनंच उभा केलाय घेणं देण्याचा. आता उकरून पण त्यांनीच काढलाय की काय काय की आता संशय यायला लागला. अचानक हे उकरून काढायचं काही विषयच नव्हता, पण कसं काय आला माहित नाही. परंतु एक तर हे बघा, मराठा बांधवांना हात जोडून विनंती करून सांगतो, म्हणजे राजकीय मराठ्यांना पण, सामाजिक पण आणि गोरगरीब मराठ्यांना पण सांगतो की हे गैरसमज पसरवण्यासाठी कोणीतरी करत असावं एक, आणि आपण पण विश्वास ठेवू नये, कारण आपल्याला खूप शत्रू आहेत, आपल्या समाजाचं कल्याण होऊ नये, आपल्या लेकराबाळाचं कल्याण होऊ नये म्हणून विनाकारण वाद उभं केले जातात आणि गैरसमज पसरवले जातात. याच्या हे जर कोणी गैरसमज पसरायचा प्रयत्न केला असेल तर मराठा समाजाचे जेवढे लीडर येतात, जे समन्वयक येतात, अभ्यासक येतात, यांनी मात्र गैरसमज करून घेऊन विनाकारण आपल्या समाजाच्या विरोधात बोलण्याचं काम कोणी करू नये ही विनंती आहे सगळ्याला. कारण हे काहीतरी ठरून दिसतंय असा मला अंदाज यायला लागलाय. कारण अठ्ठ्याण्णव का होईना पण गॅजेट प्रमाणे निघले हे तर मान्य की झालंय ना, मग आज हळूहळू सगळेच निघतील.
हम्म. येस.
परंतु हे कोणीतरी गैरसमज पसरवलाय, आपल्या आपल्यात कोणी आपल्या अंगावर येऊ नका.
Manoj Jarange Patil, पण तुम्ही मराठवाडा विभागाचे विभागीय आयुक्त यांच्याशी काही संपर्क साधला का, की नेमकं काय स्टेटस आहे, काय आहे, काय फॉलोअप घेतला का विभागीय आयुक्तांकडनं?
नाही, मी आता सोमवारी विखे साहेबांशीच बोलणार आहे, कारण आता दोन दिवस आणखीन अधिवेशन राहिले, मी विखे साहेबांशीच बोलणार आहे या विषयात, कारण उपसमिती त्यांच्याकडे आहे की बाबा तुम्ही त्यावेळेस सांगितलं होतं आम्हाला, म्हणजे फडणवीस साहेब,
हम्म. हम्म. बर.
विखे पाटील साहेब असतील, यांनी सांगितलं होतं की नाही. आता मी त्यांच्याशी बोलणार आहे की बाबा तुम्ही जर जी आर काढलाय तर त्या जी आर प्रमाणे जी त्यांनी स्थानिक चौकशी अहवाल काढलेला आहे त्या अहवालाच्या प्रमाणे तुम्ही कुणबी प्रमाणपत्र वाटप का करत नाहीये, या प्रश्नाचं उत्तर मात्र मी आता अधिवेशन संपलं की सोमवारी त्यांच्याकडून नक्की घेणार आहे. त्यात काही दुमत असायचं काहीच कारण नाही. फक्त वारंवार मी एवढीच गोष्ट सांगतो की मला याच्यात काहीतरी दिसतंय, अचानक हे जे उकरून काढलं गेलं ना याला काही आधारच नाहीये ना, विनाकारण अचानक कसं काय हा विषय मधीच आलाय आणि कुठं काही म्हणणं नाही काय नाही.
हम्म.
बहुतेक मराठ्या मराठ्याचं लावू द्यायचं नाहीये, लावून द्यायचंय, गैरसमज पसरायचं असं तर नाहीये. मराठ्यांना सांगतो आपल्या गैरसमज पसरून आपण आपल्या प्रश्न उत्तर करू नका, कारण एक तर आपल्याला लई शत्रू आहेत, हा करून आपल्याला आरक्षण मिळू नये म्हणून खूप असे खळ्यात खानतात मराठ्यांना आरक्षण मिळू नये, त्याच्यात तेल वाटायचं काम म्हणजे माझ्याकडून तुमच्याकडून कोणाकडून होऊ नये. हे बहुतेक समन्वयक असतील आमच्या मराठा समाजाचे किंवा अभ्यासक असतील किंवा मी असतील, आमच्यात काहीतरी गैरसमज पसरून देऊन कुठेतरी वाद पेटून द्यायची हेही काम असू शकतं. आपल्या समाजाने सगळी खात्री करून याच्यावर तोडगा कसा काढता येईल हे काम करावं, परंतु त्यांना बळ मिळेल कुणाला, जे आपल्या मराठ्याला आरक्षणच मिळू नये म्हणून जे लोक विरोध करतायत त्यांना बळ मिळू नये आपल्या आपल्यात लागल्यावर. म्हणून माझी सगळ्यांना विनंती, मराठा समाज शंभर टक्के मराठवाड्यातला आरक्षणात जाणार आहे.
अठ्ठ्याण्णव का होईना पण निघाले जी आर नुसार, असे तर लाखो निघाले शिंदे समितीच्या माध्यमातून. आता सोमवारी बोलून ही दोन तीन कामं स्पष्टपणानं विखे साहेबाला सांगणार आहे. स्पष्ट दिली शिंदे समितीला फडणवीस साहेबांनी मुदत वाढ दिली की शिंदे समिती नोंदी का शोधत नाही, तिला शोधायचं सांगा, ते पहिलं काम सांगणार आहे.
हम्म.
दुसरं, हैदराबादचा गॅझेटियरचा जी आर तुम्ही काढलाय, जी तुम्ही स्थानिक चौकशी अहवाल म्हणून अर्ज काढलाय, त्या अर्जानुसार मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी गावागावात समित्या गठीत करा आणि तहसीलदार आणि कलेक्टरांना आदेश द्या की अर्ज आला की प्रमाणपत्र द्या. हे दोन कामं झाले. आणि तिसरं सांगणार आहे की जे कुणबी प्रमाणपत्र निघाले त्यांचे व्हॅलिडेट द्या. हो, ते व्हॅलिडेट देत नाहीयेत. हेही काम आपण त्यांना आता सोमवारी सांगणार आहे.
तुम्हाला जी आर जी आर देताना जी आर देताना हा शब्द दिला होता ना की नव्वद दिवसामध्ये आम्ही कास्ट जात पडताळणी करून ते प्रमाणपत्र देऊ, व्हॅलिडिटी करून देऊ.
नसताना मी पुन्हा सरकारला मग आडवं पडणार आहे. व्हॅलिडिटी जशी आपल्याला ज्या विषयासाठी लागते ना त्यावेळेस ती होती, त्याच्या विषयासाठी लागते तशी त्याला मला वाटतं सहा महिन्याचा कालावधी असतो व्हॅलिडिटीसाठी.
हम्म.
त्यामुळे कोण कोणती प्रमाणपत्र निघालं म्हणजे आपण ऍडमिशनच्या प्रोसिजरमध्ये जातो, नोकरीच्या प्रोसिजरमध्ये जातो, आपण योजनेच्या प्रोसिजरमध्ये जातोय आणि ज्या ज्या वेळेस ते लागतंय त्या विषयासाठी त्यावेळेस व्हॅलिडिटी होतीच ना. नाही अडचणी आणल्या काय अधिकाऱ्यांनी जाणून बुजून तर आपण कोणाला विचार करून घेण्याचा प्रयत्न सुद्धा करतो, परंतु अगोदर त्या प्रक्रियेत घुसणं खूप गरजेचं आहे आपल्याला.
हम्म.
आपल्याला आतापर्यंत काहीच नव्हतं दादासाहेब, आपण काही नाही म्हणून एकत्र आलेलो आहे काहीतरी समाजाला मिळवण्यासाठी.
ठीक आहे.
मग आपण काही नाही म्हणून एकत्र तर हे अचानक उद्भवलंय याचा अर्थ काहीतरी असू शकतं असं वाटतंय. परंतु बघूयात पुढच्या काळात आता लक्षात येईल चार दोन दिवसात कोण बोलतंय, याच्यावर काय होतंय, कोणी करायला लावलंय का नाही करायला लावलं, का खरोखरच समाजाच्या हितानं, मराठ्यांच्या हितानं हा मुद्दा मीडियात उचलला गेलाय, हे तेव्हाच लक्षात येऊन जाईल आता दोन चार दिवसात.
हा.
परंतु एक गोष्ट प्रामाणिकपणे जाधव साहेब आणि लोकमतच्या माध्यमातून मी मराठा समाजाला सांगतो, मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात जाणार हे शब्द सरकारनं दिलेला आहे. हो, हे जाहीरपणाने मी शब्द बोलतोय म्हणून मी शांत आहे, म्हणून मी शांत आहे की एक ना एक दिवस मराठा समाज आरक्षणात जाणार आहे, कारण हे थोडे वळवळ करते. त्यामुळे जाऊ दमा दमान जाऊ. आता पश्चिम महाराष्ट्राला पण जी आर निघणार आहे, जाऊ दमा दमान मराठवाडा जाईल, पश्चिम महाराष्ट्र जाईल, कोकण जाईल, जाईल दमान जाईल, काय करता एकाएकी जायचं तर दम निघत नाही.
मला सातारा गॅझेटियरचा शब्द दिला, सातारा गॅझेटियरचा शब्द दिला होता पण अजून आलं नाही.
हो हो, सतरा गॅजेट येईल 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 बोलणं झालं. आता सगळं जर साहेब जाधव साहेब आम्ही जर सांगितलं ना तर तोटा पण व्हायला लागला समाजाचा.
हा.
आता माझ्या पोटात राहत नाही, मी नाही खोटं बोलणार तुम्हाला कधी, पण मीडियाला नाही बोललो बघा. आता पण ते सांगितलं ना काय होईल, पुढच्या लगेच सावध हा, म्हणून थोडं टप्प्यात चाललेलं आहे. मी सुद्धा शांत राहून गेम करायचं माझं चालतोय. आता मी आयुक्त साहेबांना सुद्धा बोललेलो आहे, पुण्याच्या
हा.
बाबा राजे यांनाही बोललेलो आहे, साहेबांना सुद्धा या तिघांना पण बोललेलो आहे की तुम्ही पश्चिम महाराष्ट्राला जे अर्थात आंदोलन अहवाल बनवतोय, आम्ही सातारा संस्थांचा गॅजेटचा अभ्यास केलाय, त्याचा अहवाल बनवतोय, आम्ही कोल्हापूरचा गॅजेटियर घेतोय, आम्ही पुण्याचं घेतोय गॅजेटियर, औंध संस्थांचं गॅजेटियर घेतोय आणि त्याचा चांगल्या स्वरूपाचा अभ्यास करून तज्ञाच्या मार्फत अहवाल तयार करून आम्ही सरकार स्वीकारतोय.
बर.
थोडासा वेळ द्या, म्हणजे पुढच्या अडचणी येणार नाहीत. त्यांनी ते मला समजून सांगितलेलं मला पटलेलं आहे. इथपर्यंतच फक्त सांगतो, कारण तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं म्हणून इथपर्यंत सांगतो, पुढचं थोडं थांबवितो सांगायचं.
हं.
का थांबवतो तर अनेक समाजाला मिळून देताना मीडियाच्या माध्यमातून बोललो की पुढच्याला माहिती. आता मी जर हैदराबादच्या गॅजेटियर बद्दल काही स्पष्ट मनाने तुमच्याशी बोलतोय जाधव साहेब, तुमच्या सगळ्या प्रश्नाचं एकाच मिनिटात उत्तर देऊ शकतोय मी, परंतु माहित होतंय बघा.
हं, हं. हं.
आणि मग माझ्या बरोबर समाजाला अडचण येते, म्हणून मी समाजाला सांगतो तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, दमाने व्हायना मिळणारे मराठवाड्यातला मराठा आरक्षणात जाणारे लागू द्या.
हं, हं. ठीक आहे, तुम्ही आता सोमवारी विखे पाटलांशी बोलताय.
समजून घ्या की मला सरकारनं काहीतरी सांगितलेलं आहे, फक्त मी तुम्हाला सांगत नाही का की पुढचे चर्चे सावध होऊ नये.
मराठा विषयक जी मंडळाची समिती आहे, विखे पाटील समिती, विखे पाटलांशीच तुम्ही सोमवारी बोलून या सर्व प्रकरणाचा धांडोळा घेताय, पाठपुरावा करताय, तेव्हा त्यांच्याकडनं तुम्हाला बरीचशी ठोस अशी अधिकृत माहिती मिळेल. आ, धन्यवाद मनोज जरांगे पाटील. मला माहिती आहे तुम्ही खूप व्यस्त आहात, वेळात वेळ काढून नेटवर्क खराब असताना सुद्धा तुम्ही बसलात माझ्या विनंतीला मान देऊन.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.